अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये प्रार्थना, संकल्प आणि ध्यानधारणा, गुप्त साधना याच्यासाठी लाखोच्या संख्येने लोक येत असतात. पण सध्या आपली दत्तधाममध्ये गर्दी वाढल्यामुळे गुरुवार, रविवार आणि मंगळवार 3 वाराला संकल्प, प्रार्थना, गुप्त साधना सर्व चालू राहतील. पण त्यासाठी सर्वांनी कमीत कमी 2 दिवसाचा टाइम काढून येणं गरजेचं असतं. आपल्या संकल्प प्रार्थनेमध्ये आपल्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार असतात, निगेटिव्ह स्मृती मनामध्ये तयार होत असतात, धंद्यामध्ये यश येत नसन, बिझनेसमध्ये यश येत नसन, घरामध्ये सुख शांती राहत नसन, घरामध्ये वाद होत असतील, बिझनेसमध्ये काही बाधा आलेली असेल, तर सर्व बाधा आपल्या संकल्प, प्रार्थना आणि ध्यानधारणेमध्ये नष्ट होत असतात. पण त्यासाठी कमीत कमी 2 दिवसाचा टाइम काढून येणं गरजेचं असतं. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त.